POCSO कायदा भारतीय दंड संहिता किंवा बी एन एस पेक्षा वेगळा निर्माण केला गेला, कारण भारतीय न्याय संहितेमध्ये देखील लैंगिक अपराधाबद्दल उहापोह केलेला आहे. मग POCSO कायदा का बनवण्यात आला? POCSO कायदा म्हणजे नेमके काय? POCSO कायदा कधी लागू केला जातो? ह्या कायद्याचे कोणते विशेष गुण आहेत? या प्रश्नाचे उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम POCSO कायदा हा कोणता कायदा आहे? तर POCSO कायदा हा बालकाचे संरक्षण करणारा, विशेषतः लैंगिक अपराधापासून संरक्षण करणारा एक कायदा आहे. देशातल्या संविधानाने प्रत्येक भारतीय नागरिकाला मूलभूत हक्क दिलेले आहेत. त्याच्यामध्ये बालकाचे संरक्षण व्हावं याच्यासाठी Protection of Children from Sexual Offences Act two thousand twelve या नावाने केंद्र सरकारने बालकाच्या संरक्षणासाठी दोन हजार बारा मध्ये विशेष कायदा पारित केला गेला. याच कायद्याला शॉर्टमध्ये POCSO असे म्हणतात. ह्या कायद्यामध्ये बालकाचे म्हणजेच अठरा वर्षापेक्षा कमी असलेल्या मुलाचं किंवा मुलीचं लैंगिक शोषणापासून संरक्षण करण्यासाठी आणि अपराध्याला कठोरात कठोर शिक्षा देण्यासाठीची तरतूद या कायद्यान्वये केली आहे. बालकांचे लैंगिक छळ, छेडछाड, कुकर्म, अत्याचार, बलात्कार ह्या सगळ्या गोष्टींचं संरक्षण व्हावं या उद्देशाने हा विशेष कायदा अस्तित्वात आणलाय. ह्या कायद्याअंतर्गत विशेष न्यायालय स्थापन करून खटले चालविले जातात. अशा प्रकारची तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. ज्या ठिकाणी विशेष न्यायालय स्थापन झालेली नाहीत अशा वेळी अशा ठिकाणी सत्र न्यायालयाला हे खटले चालवण्याचा अधिकार आहे. या कायद्यान्वये पीडित बालकाची व पीडित मुलीची तक्रारीची नोंद करताना महिला पोलिसाकडूनच तक्रार नोंद केली जाते. पीडित बालकाचे नाव देखील गुप्त ठेवली जातात. बालकाची वैद्यकीय तपासणी करताना पालकांना विचारात घेऊन केली जाते. रक्ताचे नमुने व इतर पुरावे, बालकांच्या वयाचा दाखला पुराव्यामध्ये घ्यावा लागतो. पीडित बालकाच्या मानसिक अवस्थेचा विचार करून विश्वासार्हता कशी वाढेल असं वातावरण निर्माण केले जाते आणि खटली चालवली जातात. सुनावणी करताना वारंवार त्या कोर्टामध्ये त्यांना येण्याची गरज असू नये याच्यासाठी काळजी घेतली जाते. त्यांना त्रास होणार नाही ही सुद्धा काळजी घेतली जाते. तपासादरम्यान बालक आरोपीच्या संपर्कात येऊ नये ही काळजी घेतली जाते. बालकाला रात्रीच्या वेळी पोलीस स्टेशनमध्ये ठेवता येणार नाही आणि विशेष न्यायालयाकडून व पोलिसांकडून पीडित बालक व पीडिता हिची ओळख सार्वजनिक करता येणार नाही अशी तरतूद आहे. तर ही होती बेसिक POCSO ह्या कायद्याबाबतची माहिती. यापुढे उर्वरित याच विषयावर काही भाग येणार आहेत, तेही आवर्जून पाहाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.